हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून ताईंनो खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे दोन दिवसाचं, मी मला असं वाटतं ॲड केलेलं आहे. हो, तर दोन दिवसाचा आहे. तर रविवारचा व्हिडिओ आहे आणि सोमवारचा. तर सोमवार सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी होती. तर मी आणि हे रविवारचं आहे बघा, सॉरी हे रविवारचं आहे. तर रविवारी मी मला असं वाटतं ना रविवारच्या अगोदरचं आहे. रविवारी सॉरी सांबर केलं होतं. तर हे शनिवारचा व्हिडिओ आहे. तर शनिवारी अख्खं वांग्याचं कालवण केलं होतं, भात, चपाती आणि तेवढं काय लक्षात नाही, बघितल्यावर समजन भाजी कसली केली होती ते. तर अख्ख्या वांग्याचा मसाला वाटून कालवण केलं होतं. श हो शनिवारचा व्हिडिओ आहे. आणि अख्खा वांग्याचं कालवण, भात, चपाती आणि बटाट्याचे भजे केले होते. ते बटाटे एकच बटाटा मी कापून घेतला होता आणि याचे मस्त असे ना बटाटा भजे केले होते ताईंना. कुकरमध्ये केला होता भात आणि हे बघा कांदा भजे पण केले होते. तर ह्याचा वेगळा व्हिडिओ मी टाकलेला आहे, बटाटा भजे आणि कांदा भजे. तर ह्याचा व्हिडिओ वेगळा टाकलेला आहे. त्याच्यामुळं ना जो हा रेसिपीचा व्हिडिओ होता आपला ब्लॉग हा थोडा लेट झालेला आहे, कारण मी अगोदर रेसिपीचा व्हिडिओ होता तो टाकला, नंतर मग सांबर बनवलं रविवारी, मग तो व्हिडिओ टाकला. त्याच्यामुळं ना जे ब्लॉगचे व्हिडिओ बनवले होते ते रेसिपीचे व्हिडिओ पहिले अपलोड केले, म्हणजे ब्लॉग होते ते मी बाजूला ठेवले. मग आता त्यातलाच एक ब्लॉग आहे तर तो आता अपलोड करत आहे. तर मस्त असं ना वांग्याच बघा परत मसाला भरून छान असे तेलामध्ये परतून घेतले होते. अगोदर मीठ वगैरे भरून नंतर मसाला वाटलेला भरून आणि मस्त असे तेलामध्ये परतून घेतले. छान परतून झाल्याच्यानंतर काढून घेतले आणि याला फोडणी दिली. आणि मी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हे केलं होतं, लाडू केले होते पोहे वगैरे टाकून, पोहे, गूळ, शेंगदाणे वगैरे. ते तुम्हाला थोडं थोडक्यात मी दाखवलेलं आहे, साहित्य काढलेलं, कृती वगैरे काही दाखवलेलं नाही, म्हणजे काय कसं केलं ते. तर त्याचा व्हिडिओ वेगळा मी अपलोड केलेला आहे, तर ते नक्कीच बघा. तो व्हिडिओ रेसिपीचा, लाडूचा रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही नक्कीच जाऊन बघा चॅनलवरती. दोन्ही चॅनलवरती अपलोड झालेला आहे पूर्ण रेसिपीचा व्हिडिओ. आणि आवडला तर नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच छान छान तुम्हाला रेसिपी, ब्लॉग, व्हिडिओ बघायला नक्की भेटतील. ते बघू शकताय कालवण छान असं कालवण झालं होतं, बटाटा भजे केले होते, कांदा भजे केले होते, मिरच्यासुद्धा चार पाच मिरच्या तळल्या होत्या. आता हे आहे न मला असं वाटतं ना रविवारचं आहे, तर भात केला होता आणि पावटे सॉरी घेवड्याची भाजी आणि हे आहे सांबर. तर सांबरची रेसिपीसुद्धा तुम्हाला वेगळी आलेली आहे. हे सगळं सांबरचं साहित्य काढलेलं आहे, पण सांबरची रेसिपीसुद्धा मी वेगळी शूट केलेली आहे. तर ती सांबरची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे आपल्या दोन्ही चॅनलवरती, फक्त रेसिपी. त्याच्यामुळं ना हा ब्लॉग पण मग बाजूला राहिला. मग मी छोटे छोटे जे पार्ट होते ते एकच ब्लॉगमध्ये बनवले आहेत. शनिवार, रविवार, मला असं वाटतं सोमवारचं पण असं दोन तीन दिवसाचं आहे रुटीन ह्याच्यामध्ये. आणि मग हे बघू शकताय आता हे आहे सोमवारचं.
तर श्रीकृष्ण जन्माष्टमी होती त्या दिवशी. तर हे संध्याकाळचं आहे. पहिलं बघा सहा वाजता मी ना चायच्या वेळेस मेंदूवडे बनवले होते. म्हणजे मेंदूवड्याचं पीठ डाळ भिजत घातलेली. तर झालं असं की रविवारी सांबर केलं होतं, मग ते सांबर बाकी होतं. तर आर्य बोलला, त्याला मुलांना सांबर खूप आवडतं, तर आर्य बोलला मम्मी इटली बनव. मग त्याने इटलीचं पीठ घेऊन आला कॉलेजवरून येता वेळेसच. मग मी संध्याकाळी बनवलं, म्हणजे चायच्या वेळेसच म्हणले बनवून. तर इटल्या केल्यानंतर पण अगोदर मी केलं जी डाळ भिजत घातलेली, तर ते मेंदू सॉरी ते वडे केले, भजे जसे आपण डाळीचे पकोडे करतो भजे तसे केले. वडे वगैरे थापत नाही बसले, मग ते असे वडे केले आणि खूप छान असे वडे झाले. ते पण झालं असं की मी तेल बघितलं, तुम्हाला दाखवलं मी आता कढई, पण झालं असं की मी ना व्हिडिओ शूट करायचा विसरून गेले. आम्ही गरम गरम भजे खाऊन घेतले आणि मस्त असे चायसोबत सांबर होतं, चटणी वगैरे तेव्हा नव्हती केली. आणि मग नंतर मग मी सातच्या नंतर मग चायच्या सोबत ते खाल्ले भजे, म्हणजेच मेंदूवड्याचे जे डा केले होते वडे छोटे छोटे. आणि नंतर मग हे मी साडेसात, मला असं वाटतं साडेसात आठ वाजले, मग खोबऱ्याची चटणी केली आणि इटल्या केल्या. तर इटल्या मी ना इटलीचे भांडं वगैरे नाही काढलं, ते ग आतमध्ये ठेवलेलं आहे. मग ते घासून घ्या, एवढा वेळ झाला होता, स्वयंपाकही करायचा होता. मग इटलीचं भांडं घासून घ्या, परत ते लावा परत, आणि एवढ्या काही इटल्या नव्हत्या पण त्याच्या मग मग असा विचार केला चला आपण टोपातच आता चाळणी ठेवून चाळण ठेवून मस्त असे इटल्या करून घेऊया, तर पटकन पण होतील आणि मस्तही लागतील. तर खरंच अशा प्रकारे तुम्ही इटल्या करून बघा, खूप छान झाल्या होत्या. तर मी ना चाळणीमध्येच टोपात कढईत पाणी ठेवून चाळण ठेवली, चाळणीमध्ये वाट्या ठेवल्या, आपल्याला ज्या साईजच्या इटल्या पाहिजे तर ते इटल्या वाट्या ठेवल्या. त्याच्यामध्ये ना तीन तीन चम्मच, जे छोटे चम्मच असतात ते तीन तीन चम्मच मी ना इटलीचं पीठ घातलं नाही. बघू शकता मोठ्या अशा जम्बो इटल्या केल्या होत्या, खूप छान वाटतात ह्या इटल्या खायला. तर छोट्या इटल्यापेक्षा ना कधीतरी थोड्या ह्या इटल्या पण मस्त वाटतात, नक्की करून बघा, बघायलाही छान वाटतात, खायलाही मस्त आणि अशा नरम लुसलुसीत अशा रेडीमेड पिठाच्या पण इटल्या झाल्या होत्या. तेवढ्या इटल्या झाल्या त्या, खोबऱ्याची चटणी केली आणि सांबारही बाकी होता अजून. तर हे बघू शकता हे लाडूचं साहित्य आहे, लाडू बनवले होते ते, त्याचा व्हिडिओ वेगळा आलेला आहे. ते बघू शकता मी मस्त अशी सांबर चटणी आणि इडली काढून घेतलेली आहे. तर आता इथं वांग बटाट्याची भाजी करत आहे आणि चपात्या करायच्या आहेत. वांग बटाट्याची भाजी, चपात्या आणि इडली वगैरे तर खाल्ली होती, उशीरच झाला होता, त्याच्यामुळे काय एवढी भूक नव्हती, मग एवढं काय स्वयंपाक केला नाही. आणि आता ना मी किचन वगैरे पुसून घेते, कारण की ना इडलीचं वगैरे केलं होतं ना इडल्या वगैरे, तर चटणी वगैरे तर थोडं तेल वगैरे उडलं होतं फोडणीचं. तर आता एकीकडे भांडे वगैरे घासायचं पण काम चालू होतं आणि इथं भाजी होत होती, चपात्या करायच्या होत्या, चपात्या अवघ्या चार पाच चपात्याच करायच्या होत्या. इडली खाल्ल्यामुळे कोणालाही भूक नव्हती जास्त, तिथं भांडे वगैरे घासून घेतलेत आणि वाजले होते दहा वाजले, सॉरी नऊ वाजले होते मला असं वाटतं. हे बघा पीठ एवढंच पीठ काढलं होतं, मग एवढ्याच चपात्या केल्या होत्या. मी तर अजिबात जेवले नाही, कारण ना पोट जाम झालं होतं इडल्या खाल्ल्यामुळे, उशिरा खाल्ल्या होत्या, सहा वाजता प भजे खाल्लेले ते.